SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112. श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान ट्रस्ट हिवरगाव पावसा या पवित्र स्थळी 2025 ते 2030 या कालावधीसाठी धर्मादाय आयुक्त कार्यालयाच्या आदेशानुसार 15 जुलै 2025ला एकूण 13 विश्वस्तांची नियुक्ती केली होती. त्यानंतर 29 जुलैला सकाळी 10 वाजता ट्रस्टच्या कार्यालयात धर्मादाय उपायुक्तांच्या निर्देशानुसार नव्या विश्वस्तांमधून अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव आणि खजिनदार पदासाठी निवड प्रक्रिया पार पडली. या निवड प्रक्रियेसाठी 13 पैकी 9 विश्वस्त हजर होते. कोरम पूर्ण असल्यामुळे निवड प्रक्रिया यशस्वीपणे पार पडली आहे. या निवडीत बाबासाहेब दत्तात्रय पावसे यांच्या अध्यक्षपदी तर संतोष पुंडलिक पावसे यांची उपाध्यक्षपदी, अनिल गंगाधर गडाख यांची सचिवपदी तर अण्णासाहेब बबन शिंदे यांची खजिनदारपदी बहुमतानं निवड झाली आहे. बाबासाहेब दत्तात्रय पावसे, संतोष पुंडलिक पावसे, अनिल गंगाधर गडाख, अण्णासाहेब बबन शिंदे, सोमनाथ विठ्ठल पावसे, गणेश सीताराम गडाख, मधुकर ज्ञानदेव शिंदे, अमिरत अण्णासाहेब येरमल आणि विकास किसन पावसे यांची या निवड प्रक्रियेला उपस्थिती होती. तर काशीनाथ रभाजी पावसे, चंद्रशेखर गणपत गडाख, मोठ्या भाऊ भाऊराव बढे आणि उत्तम लक्ष्मण जाधव हे काही कारणास्तव गैरहजर होते. या निवडीच्या निमित्तानं हिवरगाव पावसा गावात उत्साहाचं आणि एकतेचं वातावरण पाहायला मिळालं. तर नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचं गावकऱ्यांनी टाळ्यांच्या गजरात आणि हारतुऱ्यांनी स्वागत केलं.
खंडोबा देवस्थान ट्रस्ट बोरगाव पावसा या 2025 ते 30 या कालावधीसाठी मी बाबासाहेब दत्तात्रय पावसे यांची न्यासाने माझी नेमणूक केल्यानंतर आणि आज हे देवगड हे देवस्थान तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये हे प्रसिद्ध आहे आणि ते प्रतिजेजुरी म्हणून सगळीकडे प्रसिद्ध आहे. त्याचप्रमाणे आज या आमचे हे जे पदाधिकारी आणि विश्वस्त यांना आम्ही देवगड देवस्थानच्या विकासाच्या दृष्टीने पूर्णत्व काम करणार आहोत आणि ज्या प्रमाणात विकास होईल तितक्या प्रमाणात आम्ही विकास करणार आहोत. त्याचबरोबर आमच्या साथीला ग्रामस्थसुद्धा राहतील आणि त्यांचंही सहकार्य आम्ही घेणार आहोत.
आणि या निमित्ताने आम्ही सर्वजण विश्वस्त आणि पदाधिकारी ही ग्वाही देतो. जी निवड झाली ती सर्व ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतील सर्व जनतेचे आम्ही आभार मानतो.
माझी खंडोबा देवस्थान ट्रस्ट या न्यासाच्या सचिवपदी माझी निवड झाली. येणाऱ्या काळामध्ये येथील मंदिराच्या विकासासाठी आणि परिसरासाठी आम्ही आमचा भरपूर प्रयत्न करू आणि येणाऱ्या 5 वर्षामध्ये येथे विकासाचे एक चांगले मॉडेल तयार करू.
माझी देवगड देवस्थान ट्रस्टमध्ये उपाध्यक्षपदी या पदासाठी 2025 ते 30 या 5 वर्षाच्या कालावधीसाठी नियुक्ती झाली आहे. या 5 वर्षाच्या विकास कामामध्ये आम्ही विश्वस्त गावकरी यांच्या साथीनं जो देवाचा विकास जेवढा जास्तीत जास्त होईल तेवढा करण्याचा प्रयत्न करू. यात सगळं लोकांचे मार्गदर्शन घेऊ आणि विकासात्मक कार्य करू.
माननीय धर्मदाय उपायुक्त साहेब अहिल्यानगर यांनी जे विश्वस्त पदाची नेमणूक केली, त्यामधून माझी न्यासाच्या खजिनदारपदी, माझं नाव अण्णासाहेब बबन शिंदे, माझी न्यासाच्या खजिनदार पदामध्ये निवड झालेली आहे. मी समस्त ग्रामस्थ व सर्व विश्वस्तांचे प्रथमतः अभिनंदन करतो आणि पुढील कामासाठी मी असं ग्रामस्थांना आणि इतर पंचक्रोशीतील लोकांना, भाविकांना असं विनंती करतो, हा गड सोन्याचा करण्याची आम्ही अशी ग्वाही या ठिकाणी मी सर्व विश्वस्तांच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या वतीने देतो.
या कार्यक्रमाला गावातील अनेक मान्यवर आणि ग्रामस्थांचीही मोठ्या संख्येनं हजेरी होती. श्री खंडोबा देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून गेली अनेक वर्षांपासून समाजोपयोगी, धार्मिक आणि सांस्कृतिक कार्य केले जात आहेत. नवनिर्वाचित विश्वस्त मंडळाकडूनही हाच परंपरेचा वारसा पुढे नेला जाईल असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे.
अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत राजा जेजुरीचा त्याचीच प्रतिकृती असलेलं श्री क्षेत्र देवगड देवस्थान हिवरगाव पावसा ट्रस्ट सन 2025 ते 2030 या कालखंडासाठी नवीन धर्मादाय उपायुक्त यांच्यामार्फत 13 विश्वस्तांची नवनियुक्ती झाली. त्यामध्ये <clears throat> 13पैकी राज्याचे माजी महसूल मंत्री माननीय श्री नामदार बाळासाहेब थोरात <clears throat> यांच्या नेतृत्वाखाली 9 विश्वस्त पदांची आज इथं मीटिंग झाली. तर त्या मीटिंगमध्ये 4 पदं हे जाहीर करण्यात आले. तर त्यामध्ये आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते साहेबांचे विश्वासू असे बाबासाहेब दत्तात्रय पावसे, त्याचबरोबर आमचे मित्र माननीय श्री <clears throat> संतोष कुंडलिक पावसे यांची उपाध्यक्षपदी निवड झाली. त्याचबरोबर हिवरगावचे धडाडीचे कार्यकर्ते अनिल गंगाधर गडाख यांची सचिवपदी निवड झाली. त्याचबरोबर गेल्या <clears throat> 20-25 वर्षापासून जे कोणतीही जबाबदारी द्या पूर्णपणे पार पाडतात असे अण्णासाहेब बबन शिंदे यांची ह्या कारभारामध्ये खजिनदारपदी निवड झाली. तर ह्या चारही पदाधिकाऱ्यांचे मी देवगड देवस्थान ट्रस्ट आणि हिवरगाव पावसा अख्ख्या गावाच्या वतीनं त्यांचे स्वागत करतो आणि आभार मानतो. आणि येणाऱ्या ह्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये देवस्थानचा विकास कसा भरभराटीने होईल, <clears throat> आधुनिक नवीन नवीन सुविधा कशा राबवण्यात येतील आणि देवस्थान कसं <clears throat> एक सुजलाम सुफलाम होईल यासाठी त्यांनी प्रयत्न करावा.
Mathaji Pawse, doctor Vijay Pawse, Bhaskar Pawse, Sitaram Pawse, Ashokrao Bhalerao, doctor Pramod Pawse, Rajendra Pawse, doctor Sandeep Pawse, Mangesh Pawse, Sagar Pawse, Prabhakar Nehe, Ganesh Pawse, Ramesh Pawse, Bhausaheb Pawse, Sunil Pawse, Kailas Gadakh, Babasaheb Pawse, Ashok Nehe, Vasant Pawse, Subhash Pawse, Rajendra Gunjal यांचाही सहभाग होता. नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना लोकनेते माजी मंत्री बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे तसेच राजहंस दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख, एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात यांनी शुभेच्छा दिल्यात. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.